brought टू यू बाय टेक्नो कॅमन थर्टी सिरीज कालच आपण याच्याबद्दल समिती नेमली होती समितीचा अहवाल आला त्याप्रमाणे आपण तावळे आणि हळनोर यांना आपण निलंबित केलेला आहे आणि अधिष्ठाता जे आहेत पुण्याचे त्यांचा सक्तीचा रजेवर पाठवण्यात आलेला आहे आणि तिथला जो खालचा जो शिपाई आहे त्यालाही आपण निलंबित केलेला आहे आणि अतिशक्ती सतत कारवाई करू मी यापूर्वी सांगितलं होतं की अतिशय गंभीर गोष्ट होती की हे जे ब्लड सॅम्पल बदलणं या गोष्टी अतिशय गंभीर आहेत यापुढं कुठल्याही सरकारी डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये या गोष्टी होऊ नयेत म्हणून त्यांना आयुष्यामध्ये अशी अशी आपण कधी शिक्षा देऊ की असं क प्रकरण त्यांना करताच येणार नाही अशा प्रकारची कारवाई आम्ही करण्याचं ठरवलं होतं त्याप्रमाणे आज आमची समिती गेली त्यांनी ते योग्य ते अहवाल दिला त्याप्रमाणे आपण कारवाई ही केलेली आहे जो जोपर्यंत त्याची चौकशी होणार नाही पूर्णपणानं त्यांचंही मत घेतलं जाणार नाही असं बडतर्भ शासनामध्ये केलं जात नाही परंतु पहिली पहिली आपण केलेली आहे क्या योग्य तो धड़ा शिक्षा रहना नहीं ने ने हमने जो समिति नियुक्ति की थी वो समिति नियुक्ति ने जो आज सिफारिश की उसके मुताबिक हमने आज कार्रवाई की है कंपलसरी हमने उसको लीव पर भेजा है और दो को सस्पेंड किया है, ने किया है? हो या अभी क्या करेंगे एक मिनट एक मराठी करेंगे बाद में हिंदी करेंगे घटना कडून 10 दिवस झाला या प्रकरणामध्ये कारवाई करायला कुठतरी वेळ झाला असे वाटतं का कारण की विरोधात विरुद्धकांकडून सुद्धा राज्य सरकार आरोप केले जात होते कुठतरी पाटीशी घातला जातोय अशा प्रकारे हे बघा मला बाकीच माहिती नाही मी परदेशामध्ये अकरा ते चोवीस होतो मी पंचवीस तारखेला आलो सव्वीस तारखेला मला ही घटना कळाली त्यानंतर तात्काळ मी यामध्ये लक्ष घातलं आणि मी त्याच वेळा सांगितलं की ब्लड सॅम्पल बदलणं ही फार मोठी घटना ही दुर्दैवी आहे कारण राज असं जर आपलं व्हायला लागलो तर न्यायालय हे फक्त आपल्या ब्लड सॅम्पलवर किंवा आपल्या पोस्टमॉर्टमवर आपल्या ते विश्वास ठेवतात अशा गोष्टी घडताच कामा यासाठी त्यांच्या जीवनामध्ये अदल घडावी अशा प्रकारची कारवाई करण्याचे मी निर्देश दिलेले होते त्याप्रमाणे आज कारवाई आपण केलेली आहे त्यांनी अहवाल तू ते काय कर ते काय करत होते हा भाग वेळा आहे आज जो त्यांनी अहवाल दिलेला आहे त्यामध्ये दोघांना सस्पेंड केलेला आहे शासनात लगेच बडतोड कोणाला करता येत नाही आणि तिथले आधीच ताता यांना आपण सक्ती रजूवर पाठवलेला आहे त्यापेक्षा ते अधिक काय करू शकणार होते पोलीस तपास करता येत पुण्याचे त्याप्रमाणे ज्या गोष्टी येतील त्या पुढे येतील आमच्या खात्याच्या अंतर्गत जे विषय आहेत ते आम्ही आज पूर्ण केलेले आहेत हाँ लेकिन अजय को किया किया था था? या नहीं था? मैं आमदार की सिफारिश पर वो बोला था मैंने किया था लेकिन जो रिएक्ट जो हाँ सवाल हुआ उनको हमने निकाला था अभी वो नहीं थे हमने तत्काल में बोला था आपको चिट्ठी दिया था अरे चिट्ठी नहीं दिया था एम एमपी जब देते हैं उन पर हम देखते हैं सिफारिश वो आदिगत नहीं करनी लेकिन उनको वो निकल नहीं उसके बाद ऐसा नहीं होता सिफारिश करने के, के बाद हाँ। वो लोगों ने बोलना चाहिए अधिस्टाता दिन ने कि ऐसा ऐसा है हाँ। तो उनको वो नहीं करना चाहिए हाँ। था उन्होंने ऐसा ऐसा मंत्री को क्या होता है क्या वो क्या नहीं है क्या